नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आली आहे. तुमची eKYC होत नसेल तर काळजी करू नका. तुम्ही अगदी दोन मिनिटात तुमची eKYC मोबाईलवरून करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने मोबाईलमध्ये दोन मिनिटात आपली eKYC कशी करायची हे शिकवणार आहे. तेव्हा दोन मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, लाडकी बहीण योजनेची eKYC करण्यासाठी लाडकी बहीण eKYC ही वेबसाईट ओपन करायची आहे. या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तेव्हा लिंक ओपन केल्यावर सर्वात पहिले अशा प्रकारे ऑप्शन येतील. तर या ठिकाणी त्या लाभार्थी महिलेचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि आधार कार्ड नंबर टाकल्यावर खाली एक कॅप्चा कोड विचारला असेल तर तिथे जे अंक आहेत ते जशास तसे पुढे इथे टाकायचे आहेत. त्याच्यानंतर खाली या ठिकाणी मी सहमत आहे त्याच्या समोरच्या बॉक्सवर टिक करून ओ टी पी पाठवा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे त्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक ओ टी पी पाठवला जाईल. तर तो ओ टी पी या ठिकाणी टाकून सबमिट करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा या ठिकाणी त्या महिलेच्या पतीचा किंवा लग्न झालेलं नसेल तर वडिलांचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तसेच खाली विचारलेला कॅप्चा कोड इथे टाकायचा आहे आणि मी सहमत आहे या बॉक्सवर टिक करून ओ टी पी पाठवा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा एक ओ टी पी येईल तर तो ओ टी पी इथे टाकून खाली सबमिट करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची माहिती विचारली जाईल. तर ही माहिती व्यवस्थित या ठिकाणी भरायची आहे. बघा, इथे ऑटोमॅटिक पतीचे किंवा वडिलांचे नाव दाखवलं जाईल. तसेच त्याच्या पुढे जात प्रवर्ग विचारला आहे, तेव्हा या ठिकाणी क्लिक करून तुमचा जातीचा प्रवर्ग निवडायचा आहे. हे निवडल्यावर इथे बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत असं विचारलं आहे. तर या ठिकाणी होय हे ऑप्शन निवडायचं आहे. नीट लक्षात घ्या, होय हे ऑप्शन निवडायचं आहे. त्याच्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर इथे पण होय हे ऑप्शन निवडायचं आहे. आणि हे निवडल्यावर खाली या बॉक्सवर क्लिक करून सबमिट करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर लगेच अशा प्रकारे स्क्रीनवर मेसेज येईल, तुमची eKYC पडताळणी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. तर या सोप्या पद्धतीने दोन मिनिटात मोबाईलवरून तुम्ही eKYC करू शकता. आणि आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवसा साईट जाम असल्यामुळे रात्री अकरा वाजेनंतर किंवा पहाटे पाच वाजेपर्यंत eKYC करा, म्हणजे लगेच होऊन जाईल. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.